दक्षता समितीच्या सदस्यांसाठी तुम्ही कार्यशाळा आयोजित केली, हा एक खूप वेगळा उपक्रम आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
आम्ही उपसभापती कार्यालयाच्या वतीने याच्यापूर्वी विविध कायद्यांची अंमलबजावणी, त्याचबरोबर काही लाडक्या बहीणसारख्या योजनामधून महिलांना रोजगार कसा अधिक देता येईल, त्यांच्या सुरक्षिततेचे प्रश्न या विषयावरती अनेक कार्यक्रम घेत असतो. परंतु गणेश उत्सवाच्या निमित्ताने आम्ही पुण्यामध्ये वीस पोलीस स्टेशन बरोबर गेली पंधरा वर्ष काम करतोय. मग मुंबईमध्ये सुद्धा गणेशोत्सव खूप मोठा असतो. महिलांच्या सुरक्षिततेचे काही बद्दल त्यांचे स्वतःचं सक्षमीकरण महिला दक्षता समितीच्या कार्यकर्त्यांचं करावं म्हणून Mumbai Police आयुक्त श्री देवेंद्र भारती यांच्याशी मी बोलले आणि त्यांनी ताबडतोबच याच्याबद्दलची उत्सुकता दाखवली. तेरा झोनमधल्या त्र्याण्णव पोलीस स्टेशनशी संबंधित अशा प्रतिनिधी आज आल्या होत्या आणि त्यांच्यामधला उत्साह, त्याचबरोबर बॉम्बस्फोट विरोधी पथक, महिलांसाठी असणारे कायदे आणि आपत्ती व्यवस्थापन या तिन्हीची त्यांना माहिती देऊन त्यांना अजून कुठल्या विषयात चर्चा करायची इच्छा आहे, अभ्यास करायची इच्छा आहे, त्यानुसार आम्ही पुढच्या काळामध्ये कार्यक्रम घेणार आहोत.
अ, राज्यभर हे कार्यक्रम राबवले जातात, कार्यशाळा.
आता पुण्या पुण्यामध्ये आम्ही घेतलेली आहे, पण ज्या जिल्ह्यांच्या मध्ये तिथले एस पी आणि महिला संस्था म्हणतील त्या सर्व ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही उपसभापती कार्यालयाच्या वतीने घेऊ.
अ, गणेशोत्सव आता तोंडावर आलाय, तर गणेशोत्सवासाठी एका अर्थाने दुर्गा सज्ज झाल्यात असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच म्हणू शकतो.
तर तर तुम्ही तुमची यामागे थॉट प्रोसेस काय होती की महिलांना आपण अ, याविषयी माहिती दिली पाहिजे?
हो, मी जो उल्लेख केला की zero tolerance to all types of violence against women, म्हणजे महिलांच्यावर होणारे जे अत्याचार आहेत त्याच्या ते शून्यावर यावेत आणि त्याच्याबद्दल कृती व्हावी, प्रतिबंध व्हावा आणि स्त्रिया ज्या काम करतायत चांगलं त्यांना पोलिसांनी सहकार्य देऊन विविध केसेसबद्दलचे एस ओ पीज काय आहेत हे त्यांनी तयार करण्यासाठी ही आम्ही पावलं टाकलेली आहेत.